नमस्कार सर्व ताईंना. आज आई करताय बघा पिठलं एकदम, आणि भरणी आहे पिठाची, एकदम डाळीचं पिठलं होणार आहे कढईमध्ये. आता मिरच्या कापून घेत आहे. आता कढई ठेवलेली आहे चुलीवरती आणि इकडे आता डाळीचं पीठ घेतलंय आणि एकदम पातळ पिठलं होणार मस्तपैकी. आणि ते संग चपाती आपली जवळजवळ आता आपल्याला दोन वगैरे तेल टाकायचंय. कढई खूपच तापलेली आहे, आता जोरदार जाळ लागलाय. हे बघा आता मीठ टाकते आई, अंदाजानुसार मीठ टाकताय, काही चमचा बिमच्याची गरज नाही, अनुभव राहतो. बघा पिशीमध्ये हळद आहे, आता टाकायची हळद आपल्याला जवळजवळ चिमटभर म्हणजे अर्धा चमचा असं ना अंदाजानुसार. आणि इथं डाळीचं पीठ आहे व्यवस्थित. आता गावठी कोथिंबीर नाही वाटते, ती टाकली असती. पाणी टाकून ठेवलेलं आहे थोडं गरम होण्यासाठी,
फोडणी जळण ना म्हणून.
फोडणी जळण म्हणून. आणि आता पीठ मळून घेते व्यवस्थित डाळीचं आई,
घालून घालून
कालून घेत आहे व्यवस्थितपणे. हे बघा गॅस आपली दुसरी भाजी चालू आहे बोंबलाची.
होतं नाही कधी.
आणि आता टाकलं बघा व्यवस्थित पिठलं. आता एवढं पाणी टाकलं ना आपल्याला व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं ते.
ते डबे गेले वरून मला या चपात्या भरून किती झाल्या पावडी.
काढ.
हा?
ए नाही का एवढं.
हे बघा व्यवस्थितपणे हलवून घ्या, जेणेकरून त्या गठुळ्या फुटल्या पाहिजे पिठाच्या.
नाही ना तुझं.
आपण पिठलं आता असं वाटत पातळ, पण ते एकदम घट्ट होणार आहे. हे बघा एकदम मस्त छान असं पिठलं होणार आहे.
हे उद्या त्याच्या पुरतं.
आता एकदम साधं सोपी भाजी, जर जास्त माणसं थकले असं आले असं नाही तुमच्या ताई त्यांनी ट्रिक लावायची, एकदम मस्तपैकी पिठलं करायचं आणि चपाती करायची, नाही तर बाजरीची भाकर टाकायची चुलीवरती. झालं आपलं हे असं गावरान पद्धतीचं.
काय करते बाई, एक पोर खात नाही बॉम्बलाच, बाकीचे माणसं खाणार आहे. मला पण मी गुरुवार धरलाय, मी नाही खात गुरुवारचं खाऊ नाही.
आता जवळजवळ ते आपल्याला चुलीवरती उकळून द्यायचे व्यवस्थितपणे पाच दहा मिनिटं, आणि त्याच्यानंतर पिठलं होणारच आपलं एकदम घट्ट.
मग कोणासाठी करायचं बॉम्बलाच?
जाळ जोरदार लावायचं त्याच्यामध्ये आता चुलीखाली.
उकळलं पाहिजे रप रप आणि लगेच चपात्या झाल्या पाहिजे तव्यावरती आणि कांदा पिठलं आणि चपात्या खाऊ आपण मस्तपैकी. मग अशा पद्धतीने आपण चांगलं चुलीवरती मळून ठेवलं होतं, ते गरम करून ठेवलं होतं. आता आपण हे पिठलं आणि आता ही झुणका भाकर आणि झुणका चपाती होणार आहे. चपाती संघ ही होणार आहे मस्तपैकी. बा हिने इकडं आता व्यवस्थित घेतलेलं आहे पीठ मळून. आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही असं पिठलं बनवलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.